मत्तिवडे येथे मंत्री शशिकला जोल्ले यांच्या हस्ते जलकुंभाचा शुभारंभ. मत्तिवडे तालुका निपाणी येथे मंत्री शशिकला जोल्ले व खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या जलकुंभाचा शुभारंभ महिला व बालविकास मंत्री शशिकला जोल्ले यांच्या हस्ते संपन्न झाला. शिवगोंडा पाटील यांनी स्वागत केले. यावेळी बोलताना मंत्री शशिकला जोल्ले म्हणाल्या, गेल्या अनेक दिवसापासून मत्तिवडे गावासाठी पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून मागणी करण्यात येत होती. या मागणीचा पाठपुरावा करून आपण या ठिकाणी 25 लाख रुपये खर्च करून नवीन जलकुंभ बांधून दिला आहे. या जलकुंभद्वारे गावाला पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. यामुळे गावातील पिण्याच्या पाण्याची समस्या मार्गी निघाली आहे. सर्वांना समान व उच्च दाबाचे पाणी मिळणार आहे. निपाणी मतदारसंघातील जनतेने आपल्याला निवडून आमदार केले. आता आपण मंत्री झालो हे केवळ या मतदारसंघातील जनतेच्या आशीर्वादाने. या मतदारसंघातील सर्व कामे आपल्याकडून केली जाणार आहेत. यावेळी राजू डोंगळे, संजय देशपांडे, शिवाजी नुले, जयसिंग मोरे, सुनील पाटील, अण्णासाहेब केसरकर, अनिल पाटील, तानाजी कुळवमोडे, मधुकर पोटले, कृष्णात गुरव, आनंद यादव, विद्या नुले, विद्या कुळवमोडे,
शीतल डोंगळे यांच्यासह अन्य मान्यवर, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अब्बास मटण व चिकन सेंटर कोगनोळी. कोगनोळी परिसरात नावलौकिक असलेले अब्बास मटण, चिकन, मासा सेंटर कोगनोळी. आमच्याकडे नराचे स्वच्छ व ताजे मटण तसेच सगळ्यात ब्रँडेड चिकन मिळेल. समुद्रातील ताजे मासे मिळतील. पापलेट, पानगा, सुरमाई ऑर्डरी प्रमाणे मिळेल. गावरान कोंबडी व कोंबडा मिळेल. चिकन होलसेल दरामध्ये मिळण्याचे एकमेव ठिकाण करनूर फाटा व मेन रोड, कोगनोळी. एक वेळ आवश्यक भेट द्या. अब्बास मटण व चिकन मासा सेंटर, कोगनोळी, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव. संपर्क सद्दाम 7676169697. वाशिम गब्बर 7892858082. अरीफ भाई 6363642366.